नमस्कार, मी Dinesh Ahire. अ, गेल्या अनेक दिवसापासून किंवा काही दोन तीन वर्षापासून मी या अ, वसई विरार महानगरपालिका घनकचरा व्यवस्थापन या अ, विभागाकडे वारंवार मागणी केली, पत्राद्वारे मागणी केलेली आहे. अ, त्यानंतर अ, मी अधिकाऱ्यांना फोनवरून, व्हॉट्सअपद्वारे अनेक वेळा त्यांना मी सांगितलेलं आहे की बाबा, हे आमच्याकडे गोपचारपाडा परिसर आहे आणि या परिसरामध्ये अ, हे रामू कंपाऊंड वगैरे आहे, इथे असेल किंवा वरती डोंगरीच्या भागात असेल, इथे बफिंगवाले बरेच आहेत. आणि बफिंगवाले काय करतात की त्याचे जे अ, अ, भांडी जे असतात ते घासल्यानंतर त्याचे ब्रश असतात, हे ब्रश आणून या ठिकाणी टाकतात आणि टाकल्यानंतर हे आग लावून जाळून निघून जातात. गेल्या काही दिवसापूर्वी मी या ठिकाणी एक बफिंगवाला पकडला होता आणि पकडल्यानंतर त्या बफिंग त्या मुलाला विचारलं टाकताना की बाबा, हे तू टाकतोय, परंतु हे अ, कोणी सांगितलं टा- टाकायला? तर त्याने स्पष्ट सांगितलं की हे बफिंग आम्हाला टाकण्यासाठी शंभर रुपये देतात, आमचा छोटा मोठा खर्च निघून जातो. म्हणजे तुम्ही कुठल्या तरी दारुडे गर्दुल्या लोकांना पैसे द्यायचे आणि त्यांना इथं आणून टाकायला लावायचं. आज मी आता रस्त्याने येत असताना मी पा- महानगरपालिकेतच चाललोय. आपण जर पाहिलं असेल की गेल्या दहा दिवसापूर्वी, अ, दहा ते बारा दिवसापूर्वी वसई विरार महानगरपालिका प्रभाग समिती सीचे घनकचरा व्यवस्थापन अविनाश गुंजाळकर म्हणून आहेत, त्यांची मी अ, खुर्ची उचलून आणली होती. आता तुम्ही म्हणाल खुर्चीचा आणि याचा संबंध काय, तर खुर्चीचा आणि याचा संबंध हाच आहे की विभागात होणारा कचरा, विभागात न होणारी साफसफाई आणि त्याचबरोबर हे बफिंगसारखा हा विषय जो आहे, मी जबाबदारी सांगतो, मी प्रत्येक वेळी आरोप करतो असं नाहीये, पण ज्या ज्यावेळी आरोप करतो त्या त्यावेळी तो आरोप हा योग्य असतो आणि पुराव्यानिशी असतो हे लक्षात घेतलं पाहिजे. महानगरपालिकेचे अधिकारी अविनाश गुंजाळकर यांच्या हस्तकांकरवी बफिंग असेल, प्लास्टिक असेल, सगळ्या गोष्टीकडून मी आज आजच एक बातमी पाहिली, अ, आपलं महानगर आहे या चॅनलला, आणि ती बातमी अशी होती की वसई विरार महानगरपालिकेने दोन हजार अठरा साली प्लास्टिक बंदी केलेली आहे आणि प्लास्टिक बंदी केल्यानंतर सुद्धा शहरामध्ये खूप सारं प्लास्टिक येते. हे केल्यानंतर सुद्धा हे अधिकारी सर्रास पैसे वसूल करतात, कारण त्यांना माहिती आहे हे बंद होऊ शकत नाहीये. यांना मोठमोठाल्या कंपन्या माहिती आहेत, मोठमोठे जी लोकं आहेत ती दुकानामध्ये प्लास्टिक विकतात हे माहिती आहे. हे संपूर्ण सांगण्याचा एक सारांश एवढाच आहे, अधिकारी भ्रष्ट आहेत, अधिकारी सुधारण्याच्या लायकीचे नाही आहेत. आणि मी वसई विरार महानगरपालिकेचे आयुक्त सन्माननीय अनिल कुमार पवार अ, साहेब असतील, त्याचनंतर अ, सन्माननीय मनाळे साहेब असतील, त्याचनंतर त्यांचे अ, जे अ, आरोग्य विभागाचे अधिकारी जे आहेत, माझ्या माहितीप्रमाणे दरवेशी साहेब पण आहेत, त्यांनाही माझी विनंती आहे की अविनाश गुंजाळकर सारखा माणूस या ठिकाणी काम करण्यासाठी फेल ठरतोय. मी पुन्हा एकदा सांगतो, अविनाश गुंजाळकरचा आणि माझं काय वाईक वैयक्तिक काय वाद नाही आहे, परंतु त्या त्या ठिकाणी बसलेला व्यक्ती हा काम करणारा असावा आणि तुम्ही जनतेकडून टॅक्स घेता तर त्या टॅक्सचा पुरेपूर वापर, पुरेपूर फायदा, पुरेपूर काम हे झालं पाहिजे. यासाठी मी वारंवार बोलत असतो आणि ज्या ज्या ठिकाणी मला दिसेल असा प्रकार त्या त्या ठिकाणी मी नक्कीच आवाज उचलेल. या ठिकाणी गेल्या लास्ट टाइम अशी परिस्थिती झाली होती की ती खूप मोठी आग लागली होती. मी आपणास विनंती करतो तिकडे दाखवा, हे बफिंग बघा किती आणून टाकलेलं आहे. हे संपूर्ण हे जाळलं जातं. ही प्रायव्हेट लँड आहे असं म्हणतात आणि ज्यांची पण लँड आहे, ही ज्याची जागा आहे त्या जागा मालकाला महानगरपालिकेने नोटीस द्यावी आणि तुमची जागा आहे त्या जागेला तुम्ही पत्र्याचं कुंपण करा, म्हणजे त्या तुमच्या जागेमध्ये कोण आणून टाकणार नाहीये आणि असं जळणार नाही. ह्या बफिंगच्या धुरापासून जे हे जाळलं गेलंय, या धुरापासून लोकांना कॅन्सरचा त्रास होतोय, लोकांना खोकला येतोय, लोक आजारी पडतायत. आपण पाहिलं तर आजूबाजूला हे संपूर्ण बिल्डिंग आहेत आणि ह्या बिल्डिंगमधल्या लोकांना ना श्वसनाचा त्रास होतोय, खोकल्याचा त्रास होतोय, दम्याचा त्रास होतोय, अशा अनेक प्रकारचे त्रास जे आहेत हे या ठिकाणी होत आहेत आणि कुठेतरी थांबलं पाहिजे. फक्त आग लागली की आपला भोंगा घेऊन यायचा नाही अग्निशामकची गाडी आणि पाणी मारायचं, निघून जायचं. कुठेतरी हे अधिकाऱ्यांनी या बफिंगवाल्यांना नोटिसा देऊन नोटिसा देऊन देऊन मी याच्या मागे सांगितलं होतं की नोटिसा देऊन फायदा नाही. तुम्ही दिलेल्या नोटीस आहेत ना, त्यांच्या कागद जे पत्रा आहे, पत्र्याचा वरचा जो पिल्लर असतो किंवा पत्र्याची जी पाईप असतो त्या पाईपमध्ये टाकून ठेवलेले आहे. तुमच्या नोटिसीला अजिबात भीक घालत नाहीत हे बफिंगवाले किंवा चिकनवाले असतील किंवा प्लास्टिकवाले. त्याच्यामुळे कुठेतरी तुम्ही यांच्यावर दंडात्मक कारवाई, ऐकत नसतील तर फौजदारी गुन्हे अशा प्रकारच्या कारवाया करा आणि त्याच्यासाठी सक्षम अधिकारी असावा. अविनाश गुंजाळकर हटाव आणि वसई विरार महानगरपालिका प्रभाग समिती सी बचाव हा एक माझा नारा आहे आणि मला तेवढा फुल कॉन्फिडन्स आहे. या ठिकाणचा हा अधिकारी जोपर्यंत जात नाहीये तोपर्यंत असे धंदे, अशी कामं हे बंद होणार नाहीत. त्याच्या अगोदर मुकणे साहेब होते, त्या वगैरे या असे धंदे कुठेतरी थोडे बहुत चालत होते किंवा चालत असतील, पण एवढे कधी निदर्शनास आले नव्हते. आणि आज ह्या ह्याच्यामुळे लोकांना जो त्रास होतोय तर ह्याला अधिकारी हा जबाबदार अविनाश गुंजाळकर आहे आणि अविनाश गुंजाळकरला या ठिकाणाहून आपण दुसऱ्या ठिकाणी कुठेतरी ट्रान्सफर करावी अशी मी आपणास विनंती करतो. आणि ह्या जागा मालक जो आहे या जागा मालकालाही आपण कुठेतरी नोटीस देऊन पुन्हा एकदा तुमची जागा ही कॅप्चर करून घ्या आणि तिथे पत्रा वगैरे मारा, म्हणजेच या ठिकाणी कोणतेही वफिंगवाले जे आहेत, वफिंगवाले हे या ठिकाणी कसली घाण टाकणार नाही आहेत. आणि आता मला वाटतंय त्या दिवशी तुमची खुर्ची आणली होती, आता तुम्हाला सांगतो ह्या याच्यामध्ये बसूया.
या Bufingच्या कचऱ्यामध्ये बसवेन किंवा हा कचरा आणून तुमच्या तोंडावर फेकेन. त्याच्यामुळे तुम्ही कोणत्या भ्रमात राहू नये. जनतेची कामं करा, जनतेचा पगार घेता, आम्ही दिलेल्या टॅक्समधून जो पगार होतो तुम्ही जनतेला तेवढ्या सुविधा दिल्या पाहिजेत. जय हिंद, जय महाराष्ट्र.